जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही शिक्षक भरती संदर्भात ज्या सध्या बघा पहिल्या यादीमध्ये 11,085 उमेदवारांची बघा निवड झाली आहे. त्यानंतर कन्व्हर्टेड यादीमध्ये 3150 उमेदवारांची सध्या निवड झाली आहे, म्हणजे शिफारस झाली आहे. त्यानंतर बघा ह्या दोघ्या यादींमध्ये जर आपण बघितलं तर महत्त्वाचं जे काही मॅथ आणि सायन्स संदर्भात, म्हणजे जे मॅथ आणि सायन्स गणित आणि विज्ञान संदर्भात ज्या वेकेन्सी होत्या तर त्या बघा मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी बघा मिळाले आहे. तर मॅथ आणि सायन्स संदर्भात जे सध्या एक महत्त्वाचं बघा पत्र एक इश्यू करण्यात आलं आहे आयुक्त स्तरावरनं. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते शिक्षण संचालक संदर्भात आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी बघा निर्गमित केलेले आहे संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी संपूर्ण जे काही जिल्हा परिषद आहे तर त्यांना. तर हे पत्र आजचं पत्र आहे, इथं दिनांक तुम्हाला दिसत आहे 2 जुलै 2024चं. तर हे पत्र बघा मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व, तर ह्यांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर विषय काय आहे ह्या पत्राचा, तर तो विषय म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत पदभरतीपूर्वी बघा कार्यरत शिक्षकातून विज्ञान गणित विषयाचे जे काही विषय शिक्षक आहे तर त्यांना पदोन्नती प्रक्रिया राबवण्याबाबत, म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत जी पदभरतीपूर्वी कार्यरत शिक्षक जे आहेत तर त्यांच्यामधून गणित आणि विज्ञान विषयाचे विषय शिक्षक पदोन्नती प्रक्रिया राबवण्यासंदर्भात, म्हणजे जे प्रमोशन आहे तर ते प्रमोशन होण्यासंदर्भात जी प्रक्रिया आहे तर ती बघा ह्या ठिकाणी राबवावी असं ह्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी संपूर्ण त्यांना पत्र हे इश्यू करण्यात आलं आहे. तर त्या संदर्भात इथं संदर्भ देखील दिले आहे. तर संदर्भ बघा एकूण 3 संदर्भ आहे. तर त्या संदर्भामध्ये एक जो पहिला जो संदर्भ आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे तो 7/2/2019 संदर्भात हा शासन निर्णय आहे. त्यानंतर बघा माननीय जे काही श्री संजय केळकर सर आहे आमदार विधानसभा, तर ह्यांचं एक महत्त्वाचं 11/6/2024चं एक पत्र होतं. आणि श्री राजेश सुर्वे सर आहे राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग ह्या ठिकाणी जिल्हा परिषद नगर पालिका महानगरपालिका, तर ह्यांचं देखील पत्र होतं 11/6/2024चं. तर ह्या पत्राच्या माध्यमातून बघा महत्त्वाचा जो काही ह्या ठिकाणी पदोन्नती संदर्भात जो विषय आहे विज्ञान आणि गणित संदर्भात, तर तो इथं करण्यासंदर्भात बघा तशा ह्या पत्रामध्ये सूचना दिली आहे. तर एकंदरीत ह्याच्यात बघा काय म्हटलेलं आहे, तर उपरोक्त संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने या ठिकाणी बघा आपणास कळवण्यात येते की जिल्हा परिषदेमध्ये विज्ञान गणित विषयाचे शिक्षक पदे रिक्त आहेत. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीच्या आधारे जिल्हा परिषदांतर्गत पदभरतीपूर्वी सध्या जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत शिक्षकांपैकी गणित आणि विज्ञान या विषयाची रिक्त पदाची मर्यादेत सेवाज्येष्ठ शिक्षकामधून गुणवत्तेनुसार इयत्ता 6वी व इयत्ता 8वी करिता गणित आणि विज्ञान बघा गणित किंवा विज्ञान या विषयाच्या शिक्षकासाठी रिक्त पदाच्या मर्यादेत पदोन्नती प्रक्रिया आपल्या स्तरावर शासन नियमानुसार राबवण्यात यावी. मग शासन निर्णय जो आहे तर तो वरील सांगितल्याप्रमाणे 7/2/2019चा जो शासन निर्णय आहे तर त्या शासन निर्णयानुसार बघा संबंधित जी काही प्रक्रिया आहे पदोन्नतीची तर ती राबवण्यासंदर्भात 6वी व 8वी करिता गणित आणि विज्ञान संदर्भात पदोन्नतीने सध्या बघा भरण्यात यावी असं या ठिकाणी जे काही सूचना आहे तर त्या सूचना इथे बघा देण्यात आल्या आहे. एकंदरीत जे सध्या मॅथ आणि सायन्स संदर्भात ज्या रिक्त पदे आहे तर ते रिक्त पदे संपूर्ण जे काही अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीच्या आधारे सध्या बघा रिकमेंडेशन देखील झालेलं आहे. तसंच ज्या पदभरतीपूर्वी म्हणजे जी अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीच्या अनुषंगाने त्या पदभरतीपूर्वी सध्या जी बघा जिल्हा परिषदमध्ये कार्यरत शिक्षकांपैकी म्हणजे ऑलरेडी कार्यरत जे शिक्षक आहे तर त्या शिक्षकांपैकी गणित आणि विज्ञान या विषयासाठी रिक्त पदाच्या मर्यादेत सेवा ज्येष्ठतेनुसार म्हणजे सेवा ज्येष्ठ शिक्षकामधून गुणवत्तेनुसार बघा या ठिकाणी 6वी आणि 8वी या वर्गाकरिता विज्ञान आणि गणितचे प्रमोशनवरती शिक्षकांची त्या ठिकाणी रिक्त पदाच्या मर्यादेत पदोन्नतीची जी काही प्रक्रिया आहे तर ती करण्यासंदर्भात बघा तशा ह्या सूचना आणि त्यांना बघा कळवण्यात आलं आहे प्रति जे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद संपूर्ण. तर असे हे एक महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते संपूर्ण मुख्य कार्यकारी अधिकारी यांना पाठवण्यात आलेलं आहे शिक्षक पदोन्नती संदर्भात मॅथ आणि सायन्स संदर्भात. तर हे एक महत्त्वाची जी काही लेटेस्ट अपडेट होती तर ती आपल्यापर्यंत बघा पोहोचवली आहे. आता ह्या पत्रावर पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती कार्यवाही नेमकी कशा पद्धतीने होते तर त्या संदर्भात देखील पुढे माहिती आपण वेळोवेळी तुम्हाला बघा देऊ. तर असं हे एक मॅथ आणि सायन्स संदर्भात जे पदोन्नतीचा जो विषय होता तर तो विषय संदर्भात हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला बघा पाहायला मिळेल. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर अशी एक महत्त्वाची जिल्हा परिषद अंतर्गत पदभरतीपूर्वी कार्यरत शिक्षकातून विज्ञान गणित विषयाचे विशेष शिक्षक पदोन्नती प्रक्रिया राबवण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट होती. अपडेट जर आवडले असेल व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या लेटेस्ट जे अपडेट आहेत ते तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहील. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.